झालं का सारं वळण?
अजून 8 सारा इथं.
2 दिवसापूर्वी परवाच ह्याच्यात गहू होता. हे शाळू त्या व्हिडिओमध्ये दिसत असेल, ह्याच्यात पण गहूच होता. आता बाजरी टाकून ह्याच्यात पाणी चालू आहे आणि ह्याच्यात लगेच सारं वडून इकडून वडाय चालू आहे जारचं पाणी. आणि ते झालं का लगेच ह्याच्यात पण बाजरी टाकायची. आणि लोकांना काय वाटतं, आपण फक्त व्हिडिओ काढण्यापुरतं रानात येतो.
काम करा.
काम करा, काम धंदा बघा. लय कमेंट येते का?
ज्या बोलतोय त्यांच्या घालू काय डोक्यात?
डोक्यात घालते का?
डोक्यातच घालते.
डोक्यातच घाल. मग
का मग?
गाणं.
सगळीकडे बसल बोलणाराच्या.
मग काय, नुसते कमेंटवर कमेंट, काम करा, वजन वाढतंय, हे करतंय, ते करतंय, म्हैस लय काय काय म्हणते ती माणसं. आपण इग्नोर करतो सगळ्यांना, आहे का नाही?
त्यांच्या इथं दाना त्यांच्या.
अगं काय गाड्यावर शिव्या देते अगं.
हा मग.
माणसांना नुसतं वाटतंय की यायला हे ही व्हिडिओ काढते ती.
कमेंट करा काय येते.
ज्यांनी कुणी व्हिडिओ बघितला असेल, यूट्यूबवर आहे तो व्हिडिओ. ह्या रानामध्ये गहू होता, हे आंब्याचं झाड, आणि लगेच त्याच्यात दुसऱ्या दिवशी बाजरी चालू रोटरून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी.
बघा म्हणा युट्यूबला किती काम असतं.
हां.
कळेल तुम्हाला. फुकट आहे का सगळं?
नुसतं माणसांना वाटतं ही व्हिडिओ काढते ती व्हिडिओ काढते ती. आपण व्हिडिओ म्हणजे टाइमपास म्हणून काढतो.
जीव चालला.
पण लोकांचं काय, तर दम भरल्याशिवाय काय. आता 2-3 दिवसानं जायचं, पाणी देऊन, बाजरी देऊन. कसं आहे, पाणी धरायचं आहे लगेच. तिकडं लसूण लावलेलं आहे, इथं थोडीफार वांगे येते, टमाटे येते. शाळू आपला नाही, दुसऱ्याचा. आणि ही रानं काय आपली नाही ते.
अर्ध नाही.
अर्धलीनं करतोय आम्ही. असं नाही, कामधंदा बघत बघत दुकान पण आहे आपलं. दुकानातलं काम बघणं, घेतलं रानातलं काम बघणं, जे जे त्याला जे जे त्याचं गोष्ट माहिती, लोकांना काय माहिती तेव्हा.
फुकटचं बोलायला.
नुसतं उचलले जीभ लावली टाळाला, कामं करा, काम धंद्याचं बघा.
म्हणूनच म्हणलं.
पण आम्ही कमेंटकडे लक्ष देत नाही. कमेंट मुळात आम्ही वाचतच नाही.
कमेंट कोण करतं? भंगार माणसं भंगार कमेंट करतात. चांगली माणसं चांगलीच कमेंट.
आम्हाला लोक स्क्रीन शॉट काढून पाठवते, ती म्हणतात बघा कमेंट बॉक्स बंद करा, कमेंट कसली करते ती. पण एखाद्याची तरक्की होत असली, एखादा माणूस आहे ते पुढं चाललं का चार बुकणारे असते ते.
जायला लागले आता. व्हिडिओ लय पाहायला लागले.
आधी फोन आला मला, आता करतो कट.